बघा, ताशी साठ किलोमीटर वेगाने जाणारी रेल्वे जर ताशी शंभर किलोमीटर वेगाने गेली तर निर्धारित जागेवर शहाण्णव मिनिटे लवकर पोहोचते. तर त्या गाडीने कापलेले एकूण अंतर किती सर? यासाठीचं सोडवण्याचं सूत्र बघा. वेगातील फरक, ओके, हे फरक म्हणजे काय हो सर? तर वजाबाकी. इथं बराबर चिन्ह, वेळेतील फरक याला भागीला साठ. ओके, या सूत्राचा अवलंब करा. इथं वास्तविक वेळेतील फरकांची बेरीज आहे, परंतु वेळेतील फरक एकच दिला जो की शहाण्णव मिनिटं लवकर पोचते. ओके, लक्ष द्या, वेगातील फरक म्हणजे इथं साठ किलोमीटर वेग, एका ठिकाणी शंभर किलोमीटर वेग. प्रश्न मुख्य काय? गाडीने कापलेले एकूण अंतर किती? गाडीने कापलेले एकूण अंतर, गाडीने कापलेले एकूण अंतर यक्स समजू. ओके, आता हे मांडायचं कसं हो? वेगातील फरक बघा, हे अंतर मांडा इथं यक्स समजलेलं. पहिला हा वेग बरोबर आहे, इथं वजा चिन्ह, अंतर तेच यक्स, दुसरा वेग शंभर. हा वेगातील फरक म्हणजे ही वेगाची वजाबाकी. अशा पद्धतीनं अंशस्थानी अंतर जे आपण यक्स समजलं ते मांडून अशा पद्धतीने ही मांडणी करा. बरं, ठीक आहे. समोर हा जो फरक आहे वेळेतील, शहाण्णव मिनिटे गाडी लवकर पोहोचते, हे शहाण्णव मिनिटं इथं लिहा. इथं वास्तविक वेळेतील फरकांची बेरीज, इथं एकच फरक दिला शहाण्णव मिनिटे, तो तसाच इथं अंशस्थानी मांडत छेदस्थानी साठ मांडायचे. ओके, आता हे दोन अपूर्णांक आहेत, याची वजाबाकी करा. छेद समान करून छेदाने या अंशाला म्हणजे शंभर एक्स सर इथं या छेदाने या अंशाला, साठ एक्स छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार, साठ गुणिला शंभर म्हणजे सहा हजार, समोर शहाण्णव भागीला साठ. ओके, ही वजाबाकी अंशातील चाळीस एक्स छेदस्थानी सहा हजार समोर शहाण्णव भागीला साठ. आता या चाळीस एक्सला मी एकटं करतो, चाळीस एक्स बराबर शहाण्णव छेदस्थानी साठ. ओके, या अपूर्णांकासोबत हे छेदस्थानी असलेले सहा हजार जातील परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी. ओके, कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडा. ओके, आता या एक्सला करतो एकटं सर, शहाण्णव गुणिला सहा हजार आणि भागीला या साठ सोबत आता येथील हे चाळीस गुणिला, कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणिला असे भागीला मांडावी लागते. ओके, प्रथमतः शून्य असतील तर ते शून्य काटून टाका, काटले सर. आता इथं बघा सहा दहा साठ. ओके, आणि चार गुणिला चोवीस म्हणजे शहाण्णव, उरलं काय चोवीस आणि दहा, अर्थात चोवीस गुणिला दहा, हा गुणाकार दोनशे चाळीस, उत्तर आलं किलोमीटरमध्ये. यक्स म्हणजे काय, गृहीत धरलेलं अंतर, गाडीनं कापलेलं एकूण अंतर किती मित्रांनो, दोनशे चाळीस किलोमीटर. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.